खरं तर दोन तीन भाषणं झाली, कामाचाही दिवस आहे. सगळ्या ज्येष्ठांनी आपल्या पुढे जे काही निवेदन ठेवलेलं आहे, मी काय आपल्याशी अपरिचित नाही. मागील 40 वर्षापासून आता तरुण मंडळीला आमच्या बाबतीतला कामाचा अनुभव, आमची कामाची पद्धत थोडी कमी ज्ञात असेल, पण सगळ्या बुजुर्ग आणि वडीलधारी मंडळीला आमच्या कामाची पद्धत, वागण्याची पद्धत ही त्यांना माहिती आहे. आत्माराम महाराज बोलताना मी थोडं गंभीर झालो. ते बोलले, 4 दशकात, 40 वर्षामध्ये इतक्या वेळा नाकारून हे माणूस तुमच्या दारात पुन्हा पुन्हा का येतो? का घरी दारी काय भाकर तुकडा मिळत नाही? महाराज, मला कळते तेव्हापासून, मी 1980 साली या कामात पडलो आणि एकच विषय घेऊन पडलो. मुठभर टाकून पोतभर काढणारा हा बळीराजा, भांडवलाचा गुणाकार करणारा हा बळीराजा, याच्या घरात 18 विश्व दारिद्र्य कसं? एखाद्या कारखान्यामध्ये 1 किलो लोखंड टाकलं तर 1च किलोचं चाक होते, ज्याला आपण कारखानदार म्हणतो, त्याचे मजल्यावर मजले चढतात. आणि मुठभर टाकून पोतभर करणारा हा कर्जात का डुबतो? हे काय गणित आहे? हे गणित सुटलं पाहिजे. आणि त्या ध्येयानं पछाडून आज त्याला 40-45 वर्ष झालं मी त्या विषयाच्या भोवती काम करतो. या कष्ट करणारा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, याच्या कष्टाला किंमत झाली पाहिजे, त्याच्या घामाची किंमत मिळाली पाहिजे, त्याच्या बाजूने निर्णय करणारं सरकार, लोकप्रतिनिधी असलं पाहिजे.
त्याच्या नशिबाला कर्जात जन्मणे, कर्जात वाढणे, कर्जातच मरणे हे त्याच्या नशिबाचं गेलं पाहिजे. या विषयाच्या अवतीभोवती मी काम करतो. ते माझं मिशन आहे. तुम्हीच म्हणा महाराज, आता आमच्या घरचेही म्हणतात थांबायला पाहिजे. मी थांबू? आपलं स्वप्न, आपलं ध्येय हे अपूर्ण आहे. कोण वाली आहे? या तालुक्याचा दोन वेळा विमा गेला. हाय कोणी वाली? मध्ये परवा अतिवृष्टी झाली. मला आष्टूर आणि रिसनगावहून कार्यकर्त्याचा फोन आला. ते म्हणे, "अण्णा, आमचं सावरगाव मंडळ त्या अतिवृष्टीत घेतलेलं नाही." आणि माझी स्वभाव आहे, मी उचलला फोन लावतो. मी त्या अधिकाऱ्यांना विचारलं, "बाबा, तुमचं पर्जन्यमापन यंत्र कुठं आहे? सावरगावला आहे की माळाकोळीला?" ते म्हणजे, "सावरगावला नाही, माळाकोळीला आहे." मी म्हणलो, "माळेगावच्या पर्जन्यमापन यंत्रावर किती मिलीमीटर पाऊस झालाय? मला आत्ताच्या आता व्हॉट्सअपवर लेखी पाठवा." दोन वेळा 130 मिलीमीटर पाऊस झाला, दोन वेळा त्याला अतिवृष्टी समजतात. आणि फोनावर फोन यायला लागले, पार अगदी लवराळच्या माधवराव पाटलापासून. काही नाही, मी निघालतो एका कामाने, मी उठलो आणि सगळ्या गावांना गेलो. तिथून कलेक्टरला फोन केला आणि सांगितलं की असं नाही चालत. दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी नाही, त्या दिवशीच संध्याकाळी त्यांनी निर्णय घेतला आणि पंच. मी हे का सांगतो? ही ड्युटी आहे. एखादा ट्रान्सफॉर्म जळाला आणि महिना महिना जर त्याला दुसरा त्याच्या जागी जर ट्रान्सफॉर्म मिळत नसेल आणि त्या काळात जर पाण्याची गरज असेल पिकाला, तर घातलेलं भांडवल बुडीत जाते. किती प्रश्न सांगावे? 5-5 वर्ष जर बैठका होत नसतील, पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था आहे, विजेची काय व्यवस्था आहे, रस्त्याची काय व्यवस्था आहे, अनेक समस्या आहेत ना, एक थोडीच आहे.
तर या बाबतीतला जर आढावा होत नसेल तर मग लोकप्रतिनिधीची जबाबदारी काय असते? खरं तर ते उल्लेख मी करणार नव्हतो, तुम्ही केला. इथं रामवाडीचेही आमचे सहकारी आले. मी पहिल्यांदा गावात गेलो, ते म्हणजे आम्हाला काही नको, तळ द्या. पाताळगंगेला गेलतो, त्या गावाने म्हणले की अण्णा 60 वर्षापासून आमची मागणी आहे आणि कृपा करून तळ केल्याशिवाय आम्हाला सगळ्यांनी फसविलंय. मारुतीच्या पारावर उभं राहून शपथा घेतल्या, तुम्ही काही तळ केल्याशिवाय गावात येऊ नका. आणि खरंच सांगतो, इथं तुमच्या दरबारात आहे, 3.5 वर्ष त्या गावात गेलो नाही. कुदळ मारायच्या दिवशीच त्या गावात गेलो. हा काही पुरुषार्थ नाही, हे काही उपकाराचा भाग नाही. तुम्ही इथं काही शिकलेली मंडळी आहे. 2 दशकात 20 वर्षामध्ये या उभ्या मराठवाड्यात एक तरी साठवण तलाव झालाय का याची माहिती करा. 20 वर्षात. तुमच्या बरोबर त्या काळात सुरेश धस मंत्री होता, आमच्या सोबत राजेश टोपे होता, जयदत्त क्षीरसागर, सगळे होते. कारण मी 2004 साली तुमच्या गावात पायानं आलो होतो. तुम्ही मला किती बसा म्हणा महाराज, 60-60 दिवस पायानं 267 वाडी तांड्याला पायी जाणारा या महाराष्ट्रात नाही तर उभ्या देशात कोणी कार्यकर्ता नाही पायी जाणारा. तर मला येडं कुत्रं चावलंय, मी तर कळता कार्यकर्ता. काय हेतू असेल? काहीतरी ध्येय त्याच्या पाठीमागे असेल ना.
आणि म्हणून मी सांगितलं होतं की हे माझा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये नैसर्गिक परिस्थिती अशी आहे की इथं कमीत कमी 150 ते 200 जागा अशा आहेत की जिथं साठवण तलाव, सिंचनाचे तलाव होऊ शकतात. आणि या भागाला कोणी काही जरी म्हणलं, आपला काय तालुका मतदारसंघ रेल्वे लाईन नाही, मोठी MIDC नाही, समुद्र किनारा नाही, मुंबई पुण्यासारखं एखादं मोठं औद्योगिक शहर नाही जवळ रोजगार वाढायला. आपल्याला एकच करावं लागेल, जी गोष्ट होते ती. आपल्याकडे काय आहे? आपल्याकडे काळी आई, आभाळातून पडणारं पाणी आणि मनुष्यबळ म्हणजे आपले दोन हात. या तिन्हीचा जर गुणाकार केला तर रुपया तयार होतो, भांडवल तयार होते. भांडवल आभाळातून पडत नाही. आपण आधी तिथून चालू करू. जी गोष्ट शक्य नाही तिच्या मागे लागण्यापेक्षा तिथून चालू करू. आम्हालाही सांगायला लाज वाटते, आपल्या क्षेत्रातलं सगळ्यात जास्त स्थलांतर आहे, बिगारीला जायचं. कोण करावं हे? कुणाची जबाबदारी आहे? कुणावर मांड्या थोपटिल्या काय, दंड थोपटिल्याने विषय संपतो? कोणी करावं की करू नये? आणि तुम्ही सुरूपासून बघा, अगदी तुम्ही लोह्याच्या के चंद्रशेखरराव यांच्या सभेला आले असताल, तेलंगणाचे मुख्यमंत्री, अबकी बार किसान सरकार केलं त्या माणसाने. पराभव झाला हा भाग वेगळा. एकरी शेतकऱ्याला 10,000 रुपये 10 वर्ष, 100 एकर असू द्या त्याला 10,000 रुपये, वीज मोफत, पाणी मोफत. इथल्या राज्यकर्त्याला का नाही करता आलं? हा आमचा सवाल आहे. ते झालं पाहिजे. सगळ्या देशात पहिल्यांदा आत्महत्या करणार, शेतकऱ्याच्या आत्महत्या झालेलं राज्य तेलंगणा. तिथं जर शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवू शकतात, तर सगळ्या देशामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होणारा प्रदेश म्हणजे आज महाराष्ट्र झालाय. कशामुळं? हे कुणाचं पाप आहे? कोण जिम्मेदार आहे याला? आम्ही बोलावं की बोलू नये? सवाल उभा करावं की करू नये?
हे मोठं मिशन आहे. ठीक आहे, लोकशाहीमध्ये निवडणुका येतात, निवडणुकीला सामोरं जावं लागते. मी आखाड्यातला हो महाराज, मी काही कडकाटाचा नाही ना. तुम्ही मला एकदा विधानसभेत पाठवलं होतं. त्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न इमाने इतबारे मी केलेला आहे. आपल्या मतदारसंघाला गरज आहे, राज्याला गरज आहे. आज ते बिचारे दुर्दैवाने तिकडे पडले. महाराष्ट्राच्या सगळ्यांची मांग आहे. यास काहीतरी पर्याय, चांगला पर्याय समोर येण्याची गरज आहे. मी प्रयत्न करतो आहे. नाहीतर नुकसान होईल. आता लोकशाहीमध्ये ज्याची त्याची इच्छा राहते, निवडणुकीला काही कोणी कोणाला बंधन घालू शकत नाही. पण केवढा बाजार चालू आहे, कोण कुणाला काय म्हणाल, टीका करायचा विषय नाही. आणि तुम्हालाही माहित आहे, मी कुणालाही डायरेक्ट टीका नाही करत. ठीक आहे, लोक ठरवतील. काल मला वाटते प्रतापरावाचाही काहीतरी मेळावा झाला की आता सगळा येडा फिरून झालाय त्याच. काय ऐकाव तरुणांनी, काय आदर्श घ्याव? एक जण सांगते, हे जेलमध्ये जाता जाता मी याला वाचिलो, म्हणजे मेहुण्याला जेलमध्ये जाता जाता मी वाचविलो. मेहुणा कोण? आत्ताचे आपले आमदार शिंदे साहेब. म्हणजे जेलमध्ये जाताना यांनी वाचविले. आता जेलमध्ये काही न गुन्हा करणारा माणूस थोडाच जातो जेलमध्ये. म्हणजे याचा अर्थ त्यांचा मेहुणा, आताचे आमदार हे गुन्हेगार होते, यांनी साहेबांनी वाचविले त्यांना, असा त्याचा अर्थ झाला की वेगळा आहे. आणि ते म्हणतात की याचे 100 लफडे मी मिटिलो. किती? 100 लफडे मी मिटिलो. म्हणजे हे लफडे ते काय, आपण काय आदर्श घ्यायचा?
लोकप्रतिनिधी आहो, आपल्या जबाबदारीवर आपण बोललं पाहिजे. ठीक आहे, तुमचं वैयक्तिक मतभेद, घरात सुद्धा मतभेद राहतात. वैयक्तिक मतभेद असेल तर आपल्या चौकटीच्या मध्ये ठेवा ना, चौरस्त्यावर कशाला आणता? आणि बरं आहे, आज महाराज बी हात सगळे. मी आज तुमच्या साक्षीनं सांगतो, प्रतापराव, तुमच्या परतीचा काळ सुरू झालेला आहे, आता तुम्हाला वापस येणे नाही. कसं असते, माणसाची लबाडी फार काळ चालत नसते. आता चिठ्ठी दिली कोणतरी, काय दिली की बाबा चिखलीकराला कुठलंही पद नसताना उद्घाटन करावे ना. अरे बाबा, ते आणखी आभाळातल्या तळ्याचं उद्घाटन करील, त्याचं काही नाही. ते साहेबच तसं आहे आपल्या. असो, आपला हा काही विषय नाही. राजकारण संस्कारित असलं पाहिजे. हार जीत, किती वेळा पराभव झाला, मी कधी कुणाला वाकडा शब्द केला नाही. ठीक आहे, मी माझा धर्म पाळतो, मी माझ्या पूर्ण वेळ कामात असतो. हजारो कार्यकर्ते आहेत. आणि महाराज, तुम्ही तीनदा तीनदा मला म्हणाल्या, मी कुठे जाऊ? तुम्हाला सोडून जाऊ कुठं? ठीक आहे, माझं राज्यातलं जे काम आहे ते मी चालू आहे माझं. कोण वाली आहे? घडीघटका निवडणूक होऊन जाते, कोण वाली आहे? अहो, मी या अलीकडच्या काळामध्ये माझ्याकडे येणाऱ्या तक्रारी माणसं बघितले तर माझ्या डोळ्यात पाणी येते. प्रशासनावर कुणाचाच वचक नाही, मोकाट सगळे. अधिकाऱ्यावर वचक लागतो ना, कुणाचा पायपोस कुणात नाही. आपल्याला हे सावरावं लागेल, आपली जबाबदारी आहे. आपल्याला पळून जाणं जमना. आणि हे राज्यकर्ते तुम्हाला माहित, यांनी सगळे सामाजिक प्रश्न बिघडून टाकले.
सोयाबीनचा उल्लेख केला, कापसाचा काय हाल आहे. राज्याच्या सरकारने 7,000 रुपये प्रति क्विंटल भाव असावा म्हणून शिफारस केली केंद्राला आणि केंद्रानं भाव काढला 4,800. कसं चालेल? माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, तुम्हाला उतरावं लागेल, आखाड्यात उतरावं लागेल. ही सगळी माणसं मी बघतो, आपला कोणी नाही. अनेक जण म्हणतात मला, अण्णा हे तुम्ही आता हे नवीन आघाडी करायला, इतके माणसं बलाढ्य पुढे आहात, एकीकडे महायुती, दुसरीकडे महाविकास आघाडी, प्रस्थापित माणसं आहात. आम्ही म्हणलं जनता ठरवेल, जनता निर्णय घेईल, पण जनतेला पर्याय देणं ही आमची जबाबदारी आहे. आम्हाला दोघांनाही द्यायचं नाही, पण तुम्ही जर पर्याय देत नसाल तर मत घरी ठेवता येत नाही. माझा चांगला प्रयत्न चालू आहे. माझी ही 40 वर्षापासूनची कर्मभूमी आहे. शेतकरी संघटनेचा छातीला बिल्ला लावला तेव्हापासून ही माझी कर्मभूमी आहे. तुम्ही तुमच्या मनात किती वाटत असेल की हे जावं म्हणून, मी माझं मिशन पूर्ण केल्याशिवाय हटणार नाही, जाणार नाही. बरं झालं घरचे बी इथं हातात, हा म्हणजे त्याला ऐकायला येते. कशासाठी? काय अपराध आहे आमचा? काय चुकलंय आमचं? काय पाप केलंय आम्ही? उभा करा समोर आमच्या, कळते कोण काय आहे ते. तोंडावर म्हणाय काय लागत, अण्णा चांगला माणूस आहे हो, कळत आहे, वागायलाही चांगलं आहे, पण नकर आखरीच्या वेळेला मालात कमी पडते. हसायचा विषय नाही. करा पट्टी सगळे मग.
कोण करावं? कोणाला तरी हे वसा घ्यावा लागेल. आणि मी तुमच्या सगळ्या नेत्याला, सहकार्याला, घरच्याला, दारच्याला, माझ्या मित्राला आज सांगतो, माझ्या जीवात जीव आहे तोवर जोतर मी हे मिशन पूर्ण केल्याशिवाय सोडणार नाही, म्हणजे सोडणार नाही. तुम्ही ढकलून द्या. हा, कोणी कोण लागली जाडजोड, मला काय करायचं, मला तुम्हीच माफ. आता काय कोणाच्या कोण्या लेकरा बाळासाठी करायची गरज नाही, आता ते चांगले आता सगळे. माझा जे काही उत्तरार्ध आहे, हे माझं वतन आहे, ही माझी कर्मभूमी आहे. इथं सगळा इथली जी काही आत्ता सामाजिक परिस्थिती बिघडलेली आहे, ती सामाजिक परिस्थिती सुद्धा नीट करावं लागेल आपल्याला. असं नाही चालत, पेटविणारे तर असतातच. आम्ही कधी जातीचं आणि धर्माचं कधीच काढलं नाही. आम्ही म्हणलं की आमची शेती किफायतशीर होऊ द्या, शेती नफ्याची होऊ द्या, मग बघा. आता शेतीच वर्षानुवर्ष तोट्यात जाऊ लागल्यावर तरुण पोराचे माथे भडकतातच ना, मग हे याचं, मग ते त्याचं. सगळ्या समाजाला, सगळ्याच या नव्या पिढीला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना योग्य न्याय मिळाला पाहिजे. शिक्षणात असेल, आरक्षणात असेल, त्याच्या शेती व्यवसायात असेल, त्याचा हक्क आणि त्याचा न्याय त्याला मिळाला पाहिजे. अशी राजवट, ही चौकट बदलावी लागेल, ही सिस्टम बदलावी लागेल. आणि मला वाटते त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे. मी कोण? मी तुमच्या जीवावर. मी काय गादीवर जन्मलेला सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेला नाही ना. तुम्हीच चांगला कार्यकर्ता म्हणून चळवळीत मोठं केलं. मोर्चे असतील, आंदोलन असतील, काय असतील ते, पार दिल्लीपर्यंत आपण गेलो, झगडलो, काही अंशी यश मिळालं. लोकप्रतिनिधी केलं तर त्यालाही कमी पडलो नाही. आता पांदन रस्ते होतात काय? सिंचन विहिरी होतात?
काही नाही. कोण करावं? घोषणा फक्त करता येतात. मी एकमेव उदाहरण आहो या महाराष्ट्रात. अंतेश्वरचा 300 कोटीचा गोदावरीतला बंधारा माझ्याच काळात त्याला तांत्रिक मान्यता, प्रशासकीय मान्यता, त्याचं भूमिपूजन, त्याचं टेंडर, वर्क ऑर्डर, भूमिपूजन, बांधकाम आणि जलपूजन असं कधीच एखाद्या आमदाराच्या काळात होत नाही. या आमदाराच्या काळातले दुसऱ्या आमदाराच्या काळात दुसऱ्या जातात ना. ठीक आहे, माझ्याकडून काही दुर्लक्ष झालं असेल कामाच्या भरात, पण मला या सगळ्या तरुण पिढीला विनंती करायची आहे की भौगोलिक परिस्थिती लक्षात घेता या मतदारसंघाला उभा करायचा असेल तर किमान एक दशकभर आपल्याला मेहनत करावी लागेल. मग मात्र हैदराबादला आणि पुण्याला आणि मुंबईला बिगारीला जायची गरज पडणार नाही. मी त्याही वेळी म्हणत होतो की या मतदारसंघाची भौगोलिक रचना निसर्गाची अशी आहे की महाराष्ट्रातल्या विकासाच्या यादीत याला पहिल्या 10 पर्यंत टॉप 10 म्हणत होतो. अनेक जणांनी माझी टिंगल सुद्धा केली त्यावेळी. अण्णा टॉप 10 म्हणाले, म्हणजे हिरवा शालू. अरे हिरवा शालू नेशीत होतो, पण आता तुम्ही फ्यूज काढून टाकलं, मी काय, माझं काय, मी आहे, मी जाग्यावर आहे. आणि राजकारणातले 5 वर्ष आणि 10 वर्ष म्हणजे एक पिढी असते. असो, योगायोगानं तुमच्याशी संवाद करायची मला संधी मिळाली. मी चालत राहणार आहे, मी थांबणारा कार्यकर्ता नाही. माझी दिशा ठरलेली आहे, माझं मिशन ठरलेलं आहे. ते मिशन पूर्ण केल्याशिवाय या मतदारसंघाचं जे माझ्या मनातलं ध्येय आहे ते मी पूर्ण केल्याशिवाय थांबणारा कार्यकर्ता नाही. निवडणूक येऊ द्या, मी आखाड्यातला कार्यकर्ता आहे, काही अडचण नाही, दोन हात करतो. मी त्याला एक बार पाडलेलंही आहे, असं काही नाही देवा, आणखी पाडतो ना, असं काही नाही, बरोबरी करतो. लोकांच्या मनावर आहे, जनतेच्या मनावर आहे. मी आखाडा सोडून जाणारा, मैदान सोडून जाणारा कार्यकर्ता नाही. काही असो, सुखादुखात मी तुमच्या सोबत राहील, काही अडीअडचण. आणि हाडोळी गावानं तर आम्हाला तुमच्या परिसरानं डबल डबल, माझं काय, माझं ध्येय वाईट होतं इथं साखर कारखाना उभा करायचा, माझं ध्येय वाईट होतं तिथं सुतगिरणी उभा करायची, माझं ध्येय हे तर म्हणले होते धोंड नदीच नाही म्हणून धोंड प्रकल्प उभा केला.
आता तुझी सुगी आहे रे राजा. असो, आपण सगळ्यांनी चांगल्या गावापासून सुरुवात केली. मी तुमच्या सोबत राहील, काही असो, कुण्याही अवस्थेत राहील, पण या मतदारसंघाला आता जो काही रोग लागलाय, आता काय वाटोळं व्हायचं राहिलंय? आणखी आणखी किती वाटोळं करणार आहात? पुन्हा येणार हाव, पुन्हा येणार हाव म्हणून तुमचं मन भरलं नाही का? आणखी थांबलं पाहिजे ना आता. काय ते कलंबरच्या कारखान्यापासून किती उदाहरण आहे. असो, नाही असो, राम नाही ते चला, योगायोगानं तुमच्यासोबत संवाद झाला. तुम्हाला दिलीप दादाला द्यायला ना, त्याचेच कार्यकर्ते पुस्तकाचे. हा, मग देतात ते, कार्यक्रम झाला की देतात. हा, ते खातं आमच्याकडे नाही. मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. काही असलं तरी सांगत जा, फोन करीत जा. मी तुमच्या सोबत आहे, आयुष्यभर तुमच्या सोबत आहे, चढ उतारात सोबत आहे, सुखात दुःखात सोबत आहे. माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुमच्या सोबत राहणार. धन्यवाद. राम राम, नमस्कार.